Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.
राष्ट्रीय विजेता आहे.
पारगावचे सुपुत्र, पारगाव म्हणलं की कुस्तीचा आगार.
अशी कुस्तीला प्रारंभ होतोय.
जिजा पारगावकर, नाथा पारगावकर, महिपती पारगावकर, छोटा नाथा पारगावकर, संभाजी पारगावकर, त्या पारगावच्या पांगरीतले हे शहाजी नाना पवार भोसले
सलामी झडली, पंजे की पकड झाली. एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घ्यायचं काम चालू आहे. हा उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत मान तालुक्याचा पैलवान
पवार साहेब, पवार साहेब, कुस्तीला
वस्ताद.
आणि संदीप वडवान हा राष्ट्रीय विजेता पैलवान अशी कुस्ती चालू आहे.
सुरुवात झाली, मुलाखतीला सुरुवात करूया. तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने. यानंतर तुमच्या विषयाशी या ठिकाणी थोडक्यातच मान्यवर मंडळी बोलणार आहे.
या कुस्तीला पंच म्हणून शहाजी नाना पवार भोसले व्यायामशाळा सांगलीला
मी प्रथमतः विनंती करतो, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष सन्माननीय अनिल भाऊ आपण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करावं.
वस्ताद म्हणून काम पाहणारे पारगावचे, ज्या पारगावनं दिल्लीच्या तख्तावरती कुस्ती गाजवली तो जिजा पारगावकर, संभा पारगावकर, महिपती पारगावकर आणि त्याच पारगावचे कुस्ती कोच शहाजी नाना पारगावकर भोसले व्यायामशाळा सांगलीला कुस्ती कोच म्हणून काम करतात.
आज आपल्या वरकोटे मलवडी गावामध्ये एक ऐतिहासिक मैदान अभयदादा जगताप यांनी भरवलेलं आहे. आणि याच्यामध्ये शर्करा योग असा आहे, आपल्या माढा लोकसभा मतदारसंघाचे मैदान ज्यांनी मारलं ते खासदार आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचाही आज भव्य नागरी सत्कार या मैदानाच्या निमित्तानं इथे संपन्न होतोय.
आणि कुस्तीला प्रारंभ झाला किरण भगत आणि संदीप वडवान. आणि संदीप वडवाननं कब्जा घेतला किरण भगतचा, पण काही घडू शकतं. किल्ली तोडून निघण्याचा प्रयत्न किरण भगतचा.
याच निमित्तानं इथे उभे असलेले आदरणीय प्रभाकररावजी देशमुख साहेब, आदरणीय जगताप, व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, या स्पर्धेसाठी उभे असलेले महाराष्ट्रातून इतर देशातून आलेले नामवंत मल्ल, कुस्ती शौकीन, आपण सर्वजण सर्व पत्रकार बांधव, मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या वतीनं, वरकोटे पंचक्रोशीच्या वतीनं अभय श्री दादा जगताप यांनी एवढं मोठं मैदान या परिसरामध्ये आपल्या गावामध्ये घेतलं.
दोघेही तितकीच तोलामोलाचे आहेत, अनुभवसिद्ध पैलवान आहेत. एक राष्ट्रीय विजेता आहे आणि एक उपमहाराष्ट्र केसरी आहे. एक उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत आणि राष्ट्रीय विजेता.
मी आपल्या सगळ्या पंचक्रोशीच्या वतीनं आदरणीय अभय श्री जगताप यांचं मनापासून कौतुक करतो, मनापासून त्यांचं धन्यवाद मानतो. आणि आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील भैया साहेब, आपण या आमच्या पंचक्रोशीमध्ये आला, खासदार झाल्यानंतर आपण पहिल्यांदा येत आहे.
काही घडू शकतं. छातीचा बोजा पाठीवरती टाकून
मी या पंचक्रोशीच्या वतीनं मनापासून आपलं इथं स्वागत करतो. आपण इथं उपस्थित राहिला. मी आपल्या नागरिक सत्काराच्या वतीनं आम्हा सगळ्यांना एक आपल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये या पंचक्रोशीला ज्या ज्या लोकांनी काम केलं त्या सगळ्या लोकांना आपल्याशी भेटण्याची संधी निर्माण झाली, त्याबद्दल मी मनापासून स्वागत करतो आणि या मैदानाचं मनापासून कौतुक करतो.
पुन्हा एकदा कुस्ती बरोबरीत समोरासमोर आली. या कुस्तीला एक अस्सल पंच आहेत शहाजी नाना पवार.
मोहिते पाटील घराण्याचा सगळा इतिहास दिल्लीमध्ये पण असेल आणि राजकीय क्षेत्रामध्ये पण असेल, त्यावेळी मोहिते कुटुंब ठरवतं त्यावेळी पुढचा पैलवान चितपट केल्याशिवाय राहत नाही.
कुस्ती ही निकालीच होणार यात शंका नाही. दोन्ही पैलवान अनुभवसिद्ध आहेत. एक संदीप वडवान राष्ट्रीय विजेता काळ्या लांगेचा आणि पलीकडं किरण भगत.
हा इतिहास पुन्हा एकदा त्यांनी धरून दाखवला.
आणि एकेरी पटाची पकड आणि पुन्हा कब्जा मजबूत केला किरण भगतनं.
त्याबद्दल पुन्हा एकदा आदरणीय दहिसर यांचं मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीनं स्वागत सांगतो.
या किरण भगतचा हुकमी डाव, आउटर लेग ट्रॅप, बाहेरून आकडी आणि या बाहेरून आकडी डावावरती अनेक बार कुस्त्या या किरण भगतनं जिंकलेल्या आहेत.
दादांचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. किरण थोडं मजबूत केलेली.
धन्यवाद अनिल भाऊ.
आणि संदीप वडवानवरती कब्जा घेतला किरण भगतनं.
यानंतर जे तुमच्या आमच्याशी बोलताय, ज्यांनी राष्ट्रीय जंगी कुस्त्यांचं मैदान घेतलं आणि मान देशातील एक ऐतिहासिक मैदान ठरताय, अनेक मल्लांना या ठिकाणी उपस्थित केलं, अनेक आजी माजी मल्लांचा सन्मान घेतला, अनेक सर्वसामान्य जनता जनार्दनाचा सन्मान या ठिकाणी केला.
कोपराचा घुटना मानेवरती ठेवला किरणनं. पंच सतर्क आहेत, सर्वांच्या नजरा या कुस्तीकडे लागलेल्या आहेत.
ते तुमच्या आमच्या सर्वांचे माढा लोकसभा मतदारसंघाचे नेते, खटाव तालुक्याचे आपले नेते आदरणीय अभय सिंह.
आणि आणि पुन्हा एकदा त्याचा हुकमी डाव वा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये उप महाराष्ट्र केसरी किरण भगत विजय झाला.